नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
पर्वती विधानसभा मतदारसंघाच्या आमदार माधुरी मिसाळ यांना राज्यमंत्रीपदासह 6 खाती मिळाली आहेत. यावेळी समस्त जैन समाजाने महावीर प्रतिष्ठान येथे त्यांचा सत्कार केला. यावेळी जैन अल्पसंख्याक आर्थिक विकासाचे महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी गेल्या 15 वर्षात आमदार म्हणून काम करताना ज्येष्ठांनी दिलेला पाठिंबा, विश्वास आणि परस्पर आदराविषयी सांगताना मिसाळ भावूक झाल्या. मिसाळ यांनी नगरसेवक ते राज्यमंत्री होण्याच्या प्रवासात ज्येष्ठ नागरिकांनी दिलेल्या प्रेम आणि मार्गदर्शनाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमाचे अनिल नहार यांनी मार्गदर्शन केले. समन्वयित सकल जैन संघाचे अध्यक्ष विजयकांत कोठारे, जोटो पेक्सचे अध्यक्ष विजय भंडारी, शिबिर शिक्षण कार्याध्यक्ष बालचंद संचेती, फत्तेचंद रंका, संदीप भंडारी, अचल जैन, बाळासाहेब धोका, महावीर कटारिया, अचल जैन, पोपटलाल ओस्तवाल, अनिल भन्साळी, मनोज छाताड, इंदिरा गांधी आदी उपस्थित होते. महेंद्र सुंदेचा आदी उपस्थित होते. आमदार होण्यासाठी मला जैन समाजाचा पूर्ण पाठिंबा मिळाला. पुरोहितांचे आशीर्वाद घेतले. हे फक्त यश त्यांचेच आहे. महाराष्ट्रातील जैन समाज संघटित झाला हेच त्यांच्या यशाचे रहस्य आहे. लोकांच्या मनात असलेला विश्वास पूर्ण करण्यासाठी आम्ही भविष्यात काम करू. वाहतूक कोंडीचा त्रास पुणेकरांना सहन करावा लागत आहे. मिसाळ यांना वाहतूक खाते मिळाल्याने पुण्याच्या वाहतूक कोंडीतून दिलासा मिळणार आहे. त्यांनी शहरात सुरू केलेले विकास प्रकल्प पूर्ण होतील अशी खात्री आहे. माधुरी मिसाळ या नेहमीच नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतात. घरातील माणसाला पद मिळाल्यावर अपेक्षा असतात, आपल्यालाही अपेक्षा असतात. जैन समाज सदैव माधुरी मिसाळ यांच्या पाठीशी आहे. पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
पद्धतीने आपल्याला दिलेलं आहे. जसं सत्काराला मी जेव्हा जाते त्यावेळेस मी पहिला सत्काराचा बुके केवढा मोठा आहे ते बघते, किती बुके मिळाले ते बघते. का बघते माहिती आहे का? कारण जेवढे बुकेमध्ये फुलं जास्त तेवढ्या पाकळ्या आणि तेवढ्या अपेक्षा. त्यामुळे बुके छोटा असेल तर बरं वाटतं की अरे अपेक्षा कमी, पण बुके मोठा असेल तर अजून वाटतं की नाही नाही खूपच आपण पण ह्या अपेक्षांचं ओझं नेहमी असलंच पाहिजे, त्याच्यामध्ये चूक नाही. आणि त्याच्यात आनंद असा आहे की ज्यावेळेस समोरच्या माणसाला वाटतो आपल्याविषयीचा विश्वास, त्यावेळेस तो अपेक्षा व्यक्त करतो. आणि त्यामुळे मला ज्यापासनं हे मिळालं त्यापासनं ललितजी मला एवढ्या लोक विश्वासाने सांगतात की नाही ताई आता हे तुमच्याकडनं होईल. मलाही माहिती की जादूची कांडी फिरल्याप्रमाणे सगळं होणार नाही, पण त्यांच्या मनातला जो विश्वास आहे तो नक्की पूर्ण करण्याचे मी पूर्णपणे प्रयत्न करील, हा शब्द मात्र मी तुम्हाला देते. राजकारणामध्ये पहिल्यापासून जेव्हापासून मी आले, म्हणजे मी हे सगळेजण लोक मला जोडले पण गेले, हे सतीश मिसाळांमुळे जोडले गेले, कारण रविवार पेठेत सगळे आधी व्यापारी, शुक्रवार पेठ वगैरे सगळ्यामुळे मनोजला माहिती आहे, हे सगळे असे जोडले गेलेले लोक आहेत आणि त्यांनी आज तागायत माझ्याबरोबर ज्या पद्धतीचे रिलेशन ठेवलेत त्यामुळे त्यांनी अपेक्षा करणं आणि त्यांची कामं मी पूर्ण करणं त्यांचा हक्क आहे आणि माझं कर्तव्य आहे हे मी समजते. आणि फतेचंदजींनी खूप एक सूचना चांगली केली, ज्याच्याबद्दल मी 10 वर्ष फतेचंदजी काम करते की 40% झोपडपट्टी ही माझ्या भागात आहे. आणि ज्यावेळेस पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते त्यावेळेस जो FSI कमी झाला, कारण कसं असतं की प्रत्येक वेळेस आहे ना शासनाला असो किंवा कोणाला असं वाटतं की अरे नाही नाही बिल्डर आहेत ना म्हणजे ह्यांना पैसेच कमवायचे, व्यापारी आहे ना तर त्यांना पैसेच कमवायचे. आणि ह्या भावनेतनं त्यावेळेस SRAचा FSI कमी केला. आणि त्यानंतर तुम्हाला माहीत असेल की कुठली पण एकही SRA scheme पुण्यात झाली नाही. त्यानंतर जवळजवळ आम्ही गेले, जसं देवेंजींनी सगळं धोरण तयार केलं आणि आमचं सरकार गेलं, पण आमचं सरकार आल्या आल्या आत्ता देवेंजींनी ती पॉलिसी करून दिली आणि आता त्या पॉलिसीप्रमाणे आपल्या भागामध्ये फतेचंदजी तुमच्याच इथे मुकुंदनगरला आपण नव्याने एक पायलट प्रोजेक्ट करतोय की SRA ही पहिलं होतं की आपण सगळ्या संमत्या घ्यायच्या आणि बिल्डरनी करायचं, तर महानगरपालिकेच्या जागा जिथे सरकारी जागा आहे तिथे सरकारनेच SRA राबवावी अशा पद्धतीचा पहिला प्रोजेक्ट आपण मुकुंदनगरच्या त्या झोपडपट्टीमधला करतोय. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की देवेंजींनी पॉलिसीचा GR काढल्या काढल्या फक्त 4 महिन्यामध्ये आपण पूर्णपणे त्याची मोजणी, सर्वे, पात्रता सगळ्या करून आपण आता टेंडर लावायच्या प्रोसिजरवर आहोत. आणि मला असं वाटतं की ही खूप मोठी त्यांनी सजेशन केलेलं आहे. पर्वतीचं पण त्याच बाबतीत आपण आत्ता हाईट रेस्ट्रिक्शन आणि हेरिटेजचं काम चालू आहे, ते पण आपण झोपडपट्टीचं काम करतोय. आणि पुणे शहरासाठी नाही मतदारसंघासाठी पण हे सगळ्या पुणे शहरासाठी जर हा प्रोजेक्ट झाला तर एक पायलट प्रोजेक्ट चांगला झाला तर खूप ठिकाणची डेव्हलपमेंट आपण करू शकू. आजच आपल्या शिवराजसिंग चौहानांनी एक घोषणा केली, दुपारी मुख्यमंत्री त्या कार्यक्रमामध्ये होते, की आपल्याला जर महाराष्ट्राला कोटा दिला होता 3.5 लाख घरांचा, तो आज वाढवून 20 लाख घरांचा कोटा आपल्याला अलॉट केला की 20 लाख घरं आपण बांधून गरिबाला देऊ शकतो. आणि अशा पद्धतीचं दोन्हीकडे केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार हे ह्या पद्धतीने जलद गतीने जर काम करेल तर आज तुम्ही बघताय की ज्या पद्धतीने इंडियाची डेव्हलपमेंट होतीये त्या पद्धतीने महाराष्ट्राची पण डेव्हलपमेंट येत्या 5 वर्षामध्ये निश्चितच.
पहिला सत्कार माधुरी त्यांनी स्वतः म्हटलंय की पहिला सत्कार जैन समाजातर्फे झालाय, त्याबद्दल काय प्रतिक्रिया देणार?
नाही, माधुरीताईंच्या मागे आणि पूर्णच भारतीय जनता पक्षाच्या मागे जैन समाज हा नेहमीच उभा राहिलेला आहे. ह्या निवडणुकीतही जैन समाज पूर्णपणे ताकदीने उभा होता आणि आमचं एक सौभाग्य आहे की आत्ता माधुरीताईंकडे आम्हाला जे सर्वात महत्त्वाचं खातं आहे आमच्या दृष्टीने अल्पसंख्याक मंत्रालय, ते त्यांच्याकडे आलेलं आहे. तर निश्चितपणे आणि आत्ताच युती सरकारने जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ हे ह्याचं गठन करून दिलेलं आहे. आता हे गठन करताना जसं आमच्या अध्यक्ष महोदय जे पहिले अध्यक्ष झालेले आहेत आदरणीय ललितजी गांधी यांनी त्यांचा 10 वर्षाचा अनुभव, जे 10 वर्षाचा त्यांचा जो प्रवास होता अल्पसंख्याक समाजात काम करताना की जैन समाजासाठी काय काय गोष्टी आवश्यक आहेत, तर त्या सगळ्यांचा समावेश त्यांनी ह्या महामंडळात GR मध्ये करून घेतलेला आहे. आता आमच्या पुढे तसं बघायला गेलं तर सर्वात महत्त्वाची चॅलेंज ही आहे का ह्या शेवटच्या टप्प्यापर्यंत, ह्या ज्या घटकापर्यंत आपल्या जैन समाजाच्या या योजना आपल्याला पोहोचवणं अगदी आवश्यक आहे. आणि त्यासाठी युवकांनाही मी आव्हान करेल आपल्या चॅनलच्या माध्यमातून की आपणही पुढे यावं. आणि आदरणीय अध्यक्ष महोदयांचं त्यांनी कल्पना ती त्यांचा सगळा कार्यक्रम पण नियोजित केलेलाच आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये ह्याच्या समित्या होणार आहे. तर त्या समितीच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त जैन समाजापर्यंत पोहोचू आणि या योजनेचा लाभ घेऊ. कारण मागचे आता 10 वर्ष झाले आपल्याला, 11 वर्ष झाले अल्पसंख्याक दर्जा आहे, पण आजही म्हणजे ही शोकांतिका आहे का आपण जेवढ्या योजना आहेत त्याचा लाभ पाहिजे तसा घेत नाही. आता तुम्ही उल्लेख केला होता विहार च्या दरम्यान दुर्घटना जी घडली, ॲक्च्युली गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे सातत्य प्रयत्नांनी ललितजींच्या त्यांना यश आलं होतं की सगळे गव्हर्नमेंट, फक्त महाराष्ट्राचं नाही, सगळ्या गव्हर्नमेंट विहारसाठी सुरक्षा पुरवतात. बऱ्याच ठिकाणी आम्ही अशा सुरक्षा व्यवस्था पुरवून पण दिलेल्या आहेत साधू भगवंतांना. आपलं होतं काय का आपण पोलीस स्टेशनला अप्रोच करणं, तिथे त्यांना रीतसर पत्र देणं, या सगळ्या गोष्टी आवश्यक आहे. ह्या जर सगळ्या गोष्टींची आपण दक्षता बाळगली, तिथे जर पोलीस प्रोटेक्शन असलं तर अशा दुर्घटना सुद्धा होणार नाही. तर आपल्याला सजग राहणं आवश्यक आहे आणि आपल्याला या योजना ज्या आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रत्येक युवकांनी काम करणं आता आवश्यक आहे.
यापुढे आता येणाऱ्या 7 महिन्यात 8 महिन्यात नगरपालिका लागणार आहे, तर जैन समाजातर्फे कुणाला?
जैन समाजाकडनं 8 ते 10 जण असे आहेत आमच्या कार्यकर्त्यांपैकी जे आता इच्छुक आहे आणि नुसतं इच्छुक नाही तर ज्यांच्यात पोटेन्शियल आहे. म्हणजे जर आपण पुणे 37चा विचार केला म्हणजे मार्केट यार्ड परिसर असेल, बिबेवाडी परिसर असेल, इथं मोठ्या संख्येने जैन समाज आहे. पर्वती मतदारसंघात 80,000 मतदान जैन समाजाचं आहे. म्हणजे इथून एक नाही तर 3 ते 4 नगरसेवक हे जैन समाजाचे होऊ शकतात, एवढं पोटेन्शियल इथं आहे. पण तसे व्यक्ती पुढे येणं आवश्यक असतं. तर आता आमच्याकडे महेंद्र सुंदेशा मुत्था ह्याच्या रूपाने एक संघटन कौशल्य असलेलं आणि संपर्कही असलेला एक डॅशिंग नेतृत्व ज्याला आपण म्हणतो, एक लोकप्रतिनिधीमध्ये जे गुण पाहिजे असे आमच्या महेंद्र सुंदेशा मुथ्थामध्ये आहे. आमचा भरत भुरट हा सिंहगड रोडकडनं ते पण इच्छुक आहेत आणि अजूनही बरेच जैन समाजाचे आपले कार्यकर्ते आहेत, ते या निवडणुकीत इच्छुक आहेत. आम्ही त्यांना आव्हान करतो की आपण पुढे येऊन कोणत्याही पक्षात ना असेल पण आपल्या जैन युवकांनी राजकारणात उतरायला पाहिजे, सक्रिय व्हायला पाहिजे आणि नगरपालिकेत तर निश्चित पुणे महानगरपालिकेत येत्या नगरपालिकेमध्ये आपण 10 सीटसुद्धा निवडून आणू शकतो. पण शोकांतिका आहे, आपल्याकडे तेवढे उमेदवार नाही. आता ते तयार करणं हे आपल्यासाठी आवश्यक आहे. तर महेंद्र भाऊ तर आहेच आणि मला पूर्ण खात्री आहे का येणाऱ्या ह्याच्यात नगरपालिकेमध्ये महेंद्र भाऊ निश्चितपणे जैन समाजाचं प्रतिनिधित्व करताना नगरपालिकेमध्ये दिसणार.
आता ऑल इंडिया जैन
जय जय भाई, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हे फक्त घोषणांपुरता असून नका देऊ.
ऑल इंडिया जैन फेडरेशन ह्या पुढे आता काय काम करणार?
ऑल इंडिया जैन मायनॉरिटी फेडरेशनच मुळात आमच्या राष्ट्रीय अध्यक्षाच्या निर्देशानुसार ललितजी गांधी यांच्या, की आतापर्यंत आम्ही मायनॉरिटीच्या ज्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवायचं कार्य करत होतो पॅन इंडिया, पूर्ण भारतात. आता तर महाराष्ट्रामध्ये स्वतःचा आर्थिक विकास महामंडळ निर्माण झालेलं आहे, तर ह्या योजना शेवटच्या घटकापर्यंत कसा पोहोचेल विशेष करून याच्यावर आमचं लक्ष असणार आहे.
धन्यवाद.